सांगली महापालिका प्रशासनाने मनमाने घरपट्टी वाढ केल्याने नागरिकांमधून तीव्र असंतोष निर्माण झाला आहे मान्य आयुक्तांनी आता पुढचा निर्णय शासनावर ढकलला आहे परंतु माननीय पालकमंत्री यांनी विधानसभेत घोषणा करून देखील महापालिका प्रशासनाने अद्याप घरपट्टी वसुलीला पूर्ण स्थगिती दिली नाही व प्रशासन नागरिकांना वेठीस धरत आहे सांगली महापालिका ही ड वर्ग महापालिका आहे सध्या मनपाने जी वाढीव घरपट्टी आकारणी केली आहे तो ठरावही ऐन वेळेचा आहे वेळेच्या ठरावात धोरणात्मक आणि आर्थिक विषयावर ठराव घेता येत नाहीत हे माननीय आयुक्तांना माहीत असताना त्यांनी अंमलबजावणी कशी केली असा सवाल पृथ्वीराज पाटील यांनी केला सर्वेसाठी जी एजन्सी नेमली आहे त्या एजन्सीच्या लोकांनी प्रत्यक्षात जागेवर जाऊन मापं घेतली का तक्रार निवारण अभ्यासासाठी वीस सदस्यीय समिती नेमली ती कोणाची आहे ते नेमके काय कामकाज करणार याचा खुलासा होणं गरजेचं आहे या समितीमध्ये घरपट्टीबाबत तज्ज्ञ स्थानिक व्यक्तींचा समावेश दिसून येत नाही महापालिकेने अद्याप नियम व विविध कर आकारणीचे अधिकारी शासनाकडून मंजूर करून घेतले नाहीत नवीन केलेल्या मान्यता घेतली नाही तसेच सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पंधरा अखेरच्या लेखा परीक्षणातील वसूल पात्र अंदाजे सहाशे कोटी रुपये वसूल करावेत म्हणजे घरपट्टी वाढविण्याची आवश्यकता राहणार नाही अशी भावना सांगलीकरांच्या महापालिकेच्या नव्याने झाल्यावर घरपट्टी हा विषय नव्या सभागृहासमोर ठेवावा महापालिकेने दिलेल्या करमूल्यांकन नोटिसा रद्द कराव्यात अशी आग्रह ही मागणी मी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री प्रधान सचिव नगर विकास विभाग यांच्याकडे तातडीने करणार आहे वरील मागण्यांच्या बाबत मान्य आयुक्त नगर विकास विभागाने तातडीने ठोस निर्णय घ्यावा अन्यथा सांगलीकर नागरिकांना एकत्र करून कायदेशीर लढाई व आंदोलन उभारलं जाईल असा इशारा पृथ्वीराज पाटील यांनी दिला